हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीला फॉल कसा लावायचा. आता बऱ्याच ताईंचे प्रश्न असतील की आता ही साडी खूप जास्त व्हायरल आहे आणि ही साडीला साडीच्या बॉर्डरला ना वर्कमध्ये बॉर्डर आलेली आहे, तर हिला ना कुठूनच कसंच थोडंही नाही आहे की तिथून आपण फॉल बसू शकतो, पिको करू शकतो. तर मग आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथं बघा तुम्ही बॉर्डर मी दाखवते किती हेवी आहे आणि किती वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. आता ह्याच्या हेच ह्याच वर्कवरती आपल्याला ना टिप मारून फॉल बसवायचा आहे, तो पण मशीनवरती. तर कसा बसवायचा आज आपण ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ ना स्किप न करता पहा, जेणेकरून छोट्या छोट्या जरी गोष्टी असतील ना त्या मी सांगते सांगेन आणि ते स्किप होईल तुमच्याकडनं, तुमच्या लक्षात येणार नाही. तर अशा पद्धतीने अगोदर आपल्याला नेसत्या पदराकडून फॉल मोजून घ्यायचा आहे. नेसत्या पदराकडून आपल्याला पाच इंच सोडून फॉल मोजायला जोडायला सुरुवात करायची आहे आणि इकडून आपल्याला पार मिऱ्यापर्यंत यायचं आहे. आता मिऱ्यापासून आपल्याला फॉल जोडायला बॉर्डरला सुरू सुरू करायचे आहे मशीनमध्ये टीप द्यायला. आता इथं ना थोडंसं एकदम एकदम कडेला ना थोडासा लेसच्या खाली जो काही आपला म्हणजे फिनिशिंगचा थोडासा पार्ट असतो ना त्याच पार्टला आपल्याला टीप मारून घ्यायची. अगदी किंचित आपल्याला अगदीच कडाला ही टीप मारायची आहे आणि इतकं हळूहळू एवढं स्लोमध्ये करायचं आहे ना, एकदम पद्धतशीर छान असं आपलं फिनिशिंगसुद्धा आलं पाहिजे आणि हळूहळू करायचे, कारण काय होतं आहे तुमची मशीनची जी सुई असेल, आता मी तर किती हळूहळू करते तुम्ही पाहू शकता. आता जी आपली मशीनची सुई असते ना ती वर्कवर जर गेली तर अगदी तुटूनच जाते. त्यासाठी मग आपल्याला इथं हळूहळू करायचं आहे. आता इथं आपल्याला जितकं शक्य होईल तितकं हळूहळू करून आपल्याला हाताने किंवा असं थोडंसं आपल्याला मशीन चालवायची आहे. हाताने चालवली तरी पण थोडं थोडं आपल्याला जिथं जिथं वर्क नाही तिथं तिथं आपल्याला टाका टाकायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं टीप पण मी तुम्हाला दाखवते, अगदी थोडंसं जवळून दाखवते. अगोदर आपण अजून थोडीशी टीप मारून घेऊया, मग तुम्हाला मी दाखवते. तर अशा पद्धतीने बॉर्डरला मारायची. आता इथं आपण पिको तर नाही करू शकत, पण टीप आपण थोडासा टाका मोठा घेऊन टीप आपण इथं देऊ शकतो बॉर्डरला, जेणेकरून फॉलही छान बसेल. आता इथं दुसरे पण एक ऑप्शन होता, तो म्हणजे आपण हाताने सुद्धा हातशिलाई करून डायरेक्ट फॉल बसू शकतो बसू शकत होतो. पण आता मी तुम्हाला मशीनवरती वर्कच्या साडीला फॉल कसा लावायचा ना ते मी तुम्हाला सांगणार सांगायचं होतं मला. त्यासाठी म्हटलं चला तुमच्याशी हे सुद्धा एक व्हिडिओमध्ये शेअर करावं.
जेणेकरून आता खूप जास्त वर्कच्या साड्या येतात. आता हीच नाही तर अजून बऱ्याचशा साड्या वर्कमध्ये असतात वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, तर तिथंसुद्धा बॉर्डरला वर्क असेल तर आपण फॉल कशा पद्धतीने बसवला पाहिजे ना ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळणार आहे. कुठेही फॉलला साडीला कुठेही घोळ वगैरे येणार नाही आणि इतकी छान पद्धतीने ही टीप येते ना, मी तुम्हाला दाखवते. थोडासा कॅमेरा जवळ घेऊन दाखवते बघा तुम्ही. आता इथं तुम्हाला दिसत असेल वरून तर तुम्हाला कुठेच टीप दिसणार नाही, डायरेक्ट वर्कमध्ये टीप जाते आणि जी टीप आहे ना खालून तुम्हाला दिसते बघा. एक असेल फॉलची आणि एक मी मशीनवरतून दिलेली होती ती. आता इथं तुम्ही तीन ते चारच्या आतमधला टाका ठेवायचा आहे, शिलाई ठेवायची आहे. जी आपली शिलाई कमी जास्त करण्याचं हे असतं ना तिथे तुम्हाला तीनच्या पुढं आणि चारच्या आतमध्ये तेवढी ठेवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित होईल. आता इथं बघा माझा पूर्ण हळूहळू फॉल असा लेसला बसून झालेला आहे. आता इथं नेसत्या पदराकडून शेवटला थोडासा प्लेन साडी असते जिथं वर्क नसतं, लेस नसते, तिथं आपल्याला तिथं पण डायरेक्ट टी टीप मारून घ्यायची आहे. पिको नाही करायचा, पिको केला तरी चालेल पण नाही करायचा, कारण फिनिशिंग आपलं एकसारखं दिसावं म्हणून. आता इथं फक्त कडाला काटाला फक्त मी नेसत्या पदराकडून पिको करून घेणार आहे, तो पण नंतर. आणि इथं पहा अशा पद्धतीने मी आता ठेवून घेते. आणि आता इथं आपल्याला काय करायचं, इथं टाचणीचा वापर करून अगोदर आपल्याला सगळ्या टाचण्या लावून घ्यायच्यात, जेणेकरून कुठेच आपला घोळ वगैरे येणार नाहीये. कारण ही खूप छान आणि मस्त अशी टिप्स आहे, मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आता पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण पूर्ण टाचण्या लावून घेणार आहोत. तुम्हाला इथं टाचण्या आहेत ना तीन तीन चार चार इंचावरती अशा पद्धतीने तुम्ही टाचण्या पूर्ण फॉलला लावून घ्यायच्या आहेत. थोडं थोडं हाताने आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फॉलला वर साडीच्या वरच्या बाजूने आपल्याला टाचण्या लावून घ्यायच्यात आणि खालच्या बाजूने आपल्याला फॉलला हातशिलाई करायची आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथं पहा अशा पद्धतीने थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे आणि कुठेच घोळ नाही पडणार तुम्हाला. ह्या टाचण्या तुम्हाला नंतर हातशिलाई आपण फॉलला आतमधून करतो ना साडीच्या उलट्या बाजूने, तर ती हातशिलाई आपली पूर्ण झाली की हे टाचण्या तुम्ही उसून टाकू शकता. आता ती हातशिलाई करण्यासाठी आपल्याला ही साडी खूप मऊ आहे आणि खूप इकडं तिकडं सटकते, त्यासाठी आपल्याला टाचण्या लावून हातशिलाई करायची, जेणेकरून फॉ फॉलला किंवा साडीला कुठेही घोळ वगैरे येणार नाही, फुगा येणार नाही आणि तुमचा फॉलसुद्धा फिनिशिंगमध्ये बसवला जाईल आणि साडीलासुद्धा कुठेही घोळ येणार नाही. तर अशा पद्धतीने आता माझ्या सगळ्या टाचण्यातना लावून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला हातशिलाई करून दाखवते. त्यासाठी आपल्याला साडीला ना उलटं करून घ्यायचं आहे, खालच्या बाजूने मी तुम्हाला करून दाखवते.
तर बघा आता करून घेतलं आहे मी खालच्या बाजूने फॉलला अशा पद्धतीने दाखवते तुम्हाला फॉल खालच्या बाजूने. बघा आता इथं आपण टाचण्या लावलेल्या आहेत त्या खालच्या वरच्या बाजूने गेलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एकदम शेवटचा जो पार्ट आहे ना तो काढायचा आहे आणि तिथून आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची आहे. आता इथं मी दोन पदरी सुईमध्ये दोरा वळून घेतला आहे. सुई तुम्हाला नाजूक हात शिलाईचीच घ्यायची आहे, जेणेकरून जास्त होल दिसणार नाहीत साडीला. तर इथं बघा अशा पद्धतीने आता मी सुई वळून घेतली आहे, दोन पदरी दोरा वळून घेतला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फॉलला टाके देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हातशिलाई करून घ्यायची आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही जर व्हिडिओ कंटिन्यू केला ना तर तुम्हाला अगदी कोणतीही वर्कची कितीही हेवी वर्क असो साडीला, तुम्हाला ह्या हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कोणत्याही साडीला फॉल बसवता येईल. याच्या अगोदरसुद्धा आपण टाकलेले होते व्हिडिओ, पण ही साडी खूप जास्त व्हायरल आहे आणि फक्त थोडासा कलर चेंज आहे. गोल्डनची सुद्धा साडी आहे माझ्याकडं, ही साडी कस्टमरची होती. तर मी कशा पद्धतीने फॉल बसवणार होते आणि कशा पद्धतीने फॉल बसवला मी आहे ते तुमच्याशी शेअर कर करायचं होतं मला, ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला मस्त असे टाके देऊन घ्यायचे आहेत. तुम्ही इथं तुमच्या जसं तुम्हाला वाटेल तशा पद्धतीने तुम्ही इथं हातशिलाई करू शकता. आता तुम्ही जशी करत असाल फॉलला तशीच. आता इथं दोन चार ते पाच टाके झाले की परत आपल्याला एक गाठण द्यायची, पाच सहा टाके झाले की परत आपल्याला एक गाठण द्यायची. अशा पद्धतीने आपल्याला हातशिलाई करायची असते, जेणेकरून एखादा जरी कुठं पदर सुटला ह्याचा फॉलचा निघाला दोरा तर दुसऱ्या टाके निघणार नाहीत, त्यासाठी आपल्याला हे असं करायचं असतं. आणि खूप फिनिशिंगमध्ये वरतून अजिबात फॉलचा टाका वगैरे तुम्हाला अजिबात दिसणार नाही, दोरा वगैरे, इतकं छान पद्धतीने मी हे फॉल बसवते. तर बघा आता इथे मी मशीनवरच बसून घेतलेला आहे तुम्हाला मी दाखवण्यासाठी. आता तुम्ही पाहू शकता कडाने सुद्धा आणि फिनिशिंगसुद्धा किती छान आलेलं आहे. बघा वरतून पण किती सुंदर येते फिनिशिंग. आता मी तुम्हाला सगळी सोयीची करून दाखवते साडी, कारण माझ्या हा हातशिलाई करून माझी पूर्ण झालेली आहे फॉलला हातशिलाई करून. तर मी तुम्हाला सुईची करून दाखवते साडी. आता तुम्हाला इथं हातशिलाई करताना तुम्ही खाली पाटावर सुद्धा घेऊन करू शकता, मशीनवरच करावं म्हणून काही नाही. मी फक्त व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी मशीनवर काढ केला होता. आता मला सहजपणे जमतं त्यासाठी. आता बघू शकता तुम्ही कुठेही घोळ वगैरे आला नाही आहे. आता ह्या ज्या काही टाचण्या होत्या ना आपण वरतून लावलेल्या, त्या टाचण्या आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आता पाहू शकता मी सगळ्या टाचण्या काढून घेत आहे. आता या आपल्याला टाचण्याची गरज नाही, कारण आपली हातशिलाई लावून झालेली आहे आणि फॉलही बसून पूर्ण रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण टाचण्या काढून घेऊया आणि तुम्हाला दाखवणार आहे, मी सगळी साडी दाखवणार आहे. बघा तुम्ही, आता तुम्ही पाहू शकता प्रेस करून पण दाखवते, कुठेच घोळ वगैरे येणार नाही आहे. बघा अशा पद्धतीने केला तरी येणार नाही आणि अशा पद्धतीने केला तरी येणार नाही. खालून वरून दोन्ही साईडनी तुम्हाला मी दाखवलं आणि कुठेही लेसच्या साईडनी सुद्धा कुठं घोळ येणार नाही. बघा तुम्ही अशा पद्धतीने. तर खूप सुंदर असं साडीला फॉल लावून झालेला आहे. अशा फिनिशिंगमध्ये फॉल तुम्हाला लावायचा कुणीही सांगणार नाही. अगदी जवळून एवढ्या छान पद्धतीने तुम्हाला वर्कच्या साडीला किंवा अशा पद्धतीची सुताची साडी असेल तर सिल्कमध्ये मऊ सुतामध्ये असेल तर तुम्हाला फॉल कसा लावला पाहिजे, तुम्ही घोळ न येता, ते आजच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत आपण. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सोबतच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ येणारे तुम्हाला अपडेट मिळेल.